नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये पोस्ट ऑफिसमधील विविध पदांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुमचं नोकरी ठिकाण राहणार आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. शैक्षणिक पात्रता 8वी पास असाल तर एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला वेतन या ठिकाणी 19,900 ते 63,200 हा लेवल 2चा पे स्केल पाहायला मिळत आहे. अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण जी डाक विभागामार्फत डाक मास्टर पदांसाठी भरती होत होती किंवा डाक सेवक पदांसाठी त्याबाबतचा अपडेट घेतलेला होता. त्यामध्ये जी दुसरी जाहिरात आहे ती आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी कायमस्वरूपी पदांसाठी आहे, ज्यामध्ये सॅलरी सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारची मिळत आहे. बघूया कुणामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी Government of India, Ministry of Communication, Department of Post यांच्या अंडर येणाऱ्या Senior Manager Mail Motor Service Mumbai यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. तुमचं जॉब लोकेशन हे महाराष्ट्र मुंबई या ठिकाणी राहणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही प्रयत्न करू शकता. 12/7/2024ला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. तर तुम्ही बघू शकता पदाचं नाव स्किल आर्टिसन्स अर्थात कुशल कारागीर पदांसाठी ग्रुप सी मधली ही पदे आहेत ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे. कायमस्वरूपी पदे आहेत ज्यामध्ये मेकॅनिकल, मोटर व्हेकल याच्या टोटल 4 जागांसाठी भरती होत आहे. वेल्डरची एक जागा आहे, टायरमनच्या 2 जागा आहेत, टिनस्मिथची एक जागा आहे, पेंटरची एक जागा आहे, अशा टोटल 9 जागा या ठिकाणी या पदांसाठी भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी वाईज जे ब्रेकअप दिलेलं आहे या ठिकाणी व्हॅकन्सीचं ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये vacancy reserve for economically weaker section will be filled up from UR category असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी तुम्हाला पे स्केल हा 19,900 ते 63,200 दरम्यानचा जो असतो लेवल 2चा तो तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी चांगली राहणार आहे, त्याबाबत काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, त्या अगोदर बघा लास्ट डेट यासाठी अप्लाय करण्यासाठी ही 10 ऑगस्ट 2024च्या अगोदर तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी सेंड करायचे आहेत दिलेल्या ॲड्रेसवर. यामध्ये एलिजिबिलिटी तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये ओपनसाठी एज लिमिट 18 ते 30 वर्ष राहील, जे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा 1 जुलै 2024 रोजी. हे ओपन आणि EWSला राहणार आहे. यामध्ये 5 वर्षाचे रिलॅक्सेशन SC STला आणि 3 वर्ष रिलॅक्सेशन OBC non creamy लेअरला मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला बघू शकता गव्हर्नमेंट सर्व्हिस यांना सुद्धा या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. एज्युकेशन आणि अदर क्वालिफिकेशनमध्ये a certification in the respective trade, थोडक्यात ज्या ट्रेडसाठी अप्लाय करताना त्यामध्ये जर तुमचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. नसेल तर 8वी उत्तीर्ण असाल आणि त्यानंतरचा 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला रिस्पेक्टिव्ह ट्रेडमधला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. जे कॅन्डिडेट मेकॅनिक मोटर व्हेकलसाठी अप्लाय करणार आहेत त्यांच्याकडे व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन हेवीचा आणि लाईट मोटर व्हेकलचं दोन्हीचं असणं आवश्यक आहे, ही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. इतरांसाठी मात्र प्लेन क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं आहे. क्वालिफिकेशनबाबत माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे.
पुढे बघा, सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे? तर selection of skill artisan shall be made from among the candidates possessing the requisite qualification and valid driving licence, जे मेकॅनिकसाठी पाहिजे आहे. या व्यतिरिक्त कॉम्पिटेटिव्ह ट्रेड टेस्टद्वारे तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. Date, venue of test will and syllabus will be intimated separately to eligible candidates. जे असणार आहेत त्यांना ते नंतर कळवण्यात येईल असंही मेन्शन केलेलं आहे. Application फॉर्म तुम्हाला जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे हा Notification मध्येच तुम्हाला अवेलेबल आहे, त्यामध्ये फिलअप करून सेंड करायचा आहे. यामध्ये बघा, जर तुम्ही मल्टिपल पदांसाठी अप्लाय करणार असाल तर एक लक्षात घ्या, सेपरेट तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते पाहिजे senior manager, mail motor service, 134 A, Sudam Kalu Ahire मार्ग, वरळी, मुंबई 4018 या ॲड्रेसवर तुम्हाला ते सेंड करायचं आहे स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टने. लक्षात घ्या, 10/8/2024च्या अगोदर तुम्हाला हे लवकरात लवकर अर्ज सेंड करायचे आहेत. आता अर्ज सेंड करताना तुम्हाला 100 रुपये फॉर्म फी आकारलेली आहे, जी ओपन OBCला आहे. इतर कॅन्डिडेट SC, ST फिमेलला अर्ज फी घेतलेली नाही आहे. आणि त्यानंतर तुमचं शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो, जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्ट झाले आहेत त्यांना 400 रुपये या ठिकाणी इंडियन पोस्टल ऑर्डरची फी भरावी लागणार आहे. अगेन इंडियन पोस्टल ऑर्डरद्वारे फी भरावी लागणार आहे. तुम्ही एलिजिबल झाल्यानंतर ही नेक्स्ट स्टेप असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला ट्रेड टेस्टसाठी अपियर राहायचं आहे. यामध्ये सुद्धा फक्त 100 रुपये SC, ST फिमेलला फी त्यांनी घेतलेली आहे. या ठिकाणी अर्ज याबाबतच्या सर्व गोष्टी तुम्हाला इंडिया पोस्टच्या वेबसाईटवर मिळतील असं सांगितलं आहे. अर्जाचा फॉर्मॅट तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये फोटो तुम्हाला चिकटवायचा आहे, त्यानंतर पूर्ण नाव, father's name, permanent address, address of correspondence, email ID, mobile number, citizenship, या व्यतिरिक्त date of birth, age limit, reservation category, त्यानंतर गव्हर्नमेंट कॅटेगरी काय असेल तर सर्वांमध्ये तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन, टेक्निकल क्वालिफिकेशन आणि ट्रेड एक्सपिरियन्स, या व्यतिरिक्त इश्यू ऑफ ड्रायव्हिंग लायसन्स तुम्ही मोटर व्हेकल पदासाठी अप्लाय करणार असाल तर आणि एनी अदर रिलेव्हंट इन्फॉर्मेशन जी काय असेल ती फिलअप करून तुम्ही तो दिलेल्या ॲड्रेसवर अर्ज सेंड करू शकता. लक्षात घ्या, या भरतीचा अपडेट तुम्हाला eMaha Jobs ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी ॲपवर किंवा वेबसाईटवर सुद्धा मी अपलोड केलेला आहे. त्या ठिकाणी Notification डाउनलोड करून तुम्ही हा अर्ज सुद्धा रीड करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून नक्की विचारा. जर क्वालिफिकेशन असेल तर नक्की प्रयत्न करा. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी नोकरीची संधी मिळत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.